विद्यार्थी जेव्हा मुलाखत द्यायसाठी जातात तर विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भात विचार करत असताना मग तुमचा जो विषय आहे त्या विषयात तुम्ही अगदी पहिलीपासून तर आता जेव्हा मुलाखतीसाठी जात आहात म्हणजे तुमचं शिक्षण जवळपास पूर्ण होत आलेलं आहे किंवा होत येण्याच्या याच्यावर आहे, मार्गावर आहे, तर अशा परिस्थितीत मग तुम्ही कशा पद्धतीनं स्वतःला प्रेझेंट करू शकता ती बाब फार महत्वाची आहे.
हां. बरं. हां, हां. मार्गावर आहे. हां. हं. हां. बरं, बरं.
आणि यासाठी सगळ्यात महत्वाचं कोणतं असेल तर मग आतापर्यंत जर तुम्ही जस्ट थापा मारत कसा तरी वेळ निभवत किंवा नेमकी परीक्षा आली तेव्हाच फक्त अभ्यास करत तसं जर करून घेत असाल तर मग तुम्ही नक्कीच कमी पडाल ना.
हां. हां, हां. हां. हं. हां, हां. बिलकुल.
मग विद्यार्थी मित्रांनो तिथं तुम्ही कमी पडल्याशिवाय राहणार नाही.
हां, हां.
त्याच्यामुळं मी जे म्हणतो की बा अभ्यास करत असताना मन लावून करणं हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे.
बरं. बरं. हां.
नंतर मग आपले जे विषय आपण निवडलेले आहेत त्या विषयाचं ज्ञान आपण किती संपादन केलं, ज्ञान संपादन केल्यानंतर त्याचं रिव्हिजन किती वेळा केलं की जेणेकरून आपण जे संपादन केलं ते खरोखर व्यवस्थित आहे की नाही याचा स्वतःशी एकदा जुळवणी करून घेणं, त्याची उजळणी म्हणू आपण त्याला, तर ती केली की नाही हा भाग खूप महत्वाचा आहे.
हां. हां. बरं, बरं. हां, हां, हां. बरं, बरं. हां. हं, हं. बरं.
किंवा जोपर्यंत आपल्याजवळ ते आहे आणि व्यवस्थित पद्धतीनं आपण ते दुसऱ्यांसमोर सांगू शकू की नाही याची जोपर्यंत खात्री होणार नाही तोपर्यंत मुलाखत देण्याला जाणं काही अर्थ नाही उरणार ना, ते अपुरं ठरेल, ते आपण नक्कीच कमी पडल्याशिवाय राहणार नाही.
हां, हां. उचित उचित नाही. हं. बरोबर आहे. बरोबर.
बरेचदा आपण पाहतो की बा आय एसच्या मुलाखतीसाठी विद्यार्थी जातात आणि दोन दोन वेळ ते माघारी येतात तिथून, मग तिसऱ्या वेळी कुठंतरी ते हे होतात.
हां, हां, हां.
तर मग हे जे त्यांचं कमीपण कुठं आहे हे चोखता आलं पाहिजे.
हां, हां. हं. बरं, बरं.
याच्यासाठी मॉक interview जे आहेत हा तर ते मॉक interview आपण विद्यार्थीच एकमेकांसोबत जर करत राहिले तर त्याचा निश्चितच मोठ्या पद्धतीनं फायदा होऊ शकतो.
आहेत. हो, हो, हो. हां. फायदा होईल. हो, हो, हो.
पण मॉक interview घेत असताना जो समोरचा विद्यार्थी एकमेकासोबत करताय तर तो खरोखर स्टडियस आहे की नाही हे तुम्ही पहा.
हं. पहा, तेही महत्वाचं आहे.
हा म्हणजे आपल्यापेक्षा अधिक चांगला असला तर खूपच चांगलं, पण निदान बरोबरीचा तरी तो असला पाहिजे की त्याच्याजवळ तितकं ही माहिती काढून घेण्याचं तंत्र असलं पाहिजे.
<chuckles> हां, हां. असलं पाहिजे. असलं पाहिजे. हां.
दुसरा भाग असा की interview द्यायसाठी जेव्हा आपण जातो तर तुम्हाला नाउमेद करणं हा काही interview घेणाऱ्यांचा हेतू राहत नाही, ही बाब नेहमी लक्षात ठेवा.
हां. नाही. हां. हां, हां.
साधारणतः नाउमेद करत नाहीत ते, पण एखाद्या विद्यार्थी जर खूप चांगल्या पद्धतीनं उत्तर देत असला, ह्या गोष्टीकडे थोडं लक्ष द्या, एखादा विद्यार्थी खरोखर खूप चांगल्या पद्धतीनं उत्तर देत असला त्यांच्या लक्षात आलं की बा हा खरोखर खूप शार्प आहे, तर अशा वेळी मात्र त्याला कसं डिमॉरलाइज करता येऊ शकेल का या दृष्टिकोनातून एखादा ते बाउन्सर टाकल्याशिवाय राहत नाही.
हं, हं, हं. हां. बरं. हां, हां. हां. हा. हा हा. हा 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 हा.
त्यावेळी तुम्ही तयार असलं पाहिजे, त्यावेळी तुम्ही तयार असलं पाहिजे की हे मुद्दाम ते करताय.
हा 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 हा.
मग अशा वेळी हसत खेळत त्यांचा प्रश्न कसा टोलवायचा इतकं भान आपण स्वतःत निर्माण करणं फार महत्वाचं आहे.
हा हा हा. हा हा. बरोबर. छान मुद्दे सांगितलेले आहेत.
<laughs>
पहिला मुद्दा मित्रांनो की बऱ्याचदा आपला गैरसमज असतो की ते प्रश्न विचारणारे बरोबर नव्हते, interview घेणारे बरोबर नव्हते असं आपण म्हणतोय. ते फार छान असतात, त्यांचा दृष्टिकोन स्वच्छ असतोय आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे नाउमेद करणं हा त्यांचा दृष्टिकोन नसतो, कुठेतरी आपण कमी पडलेलो असतो.
बिलकुल. निश्चितच नाही. हो.
दुसरा एक अत्यंत महत्वाचा सांगितलं की ज्याचा interview चांगला होतो आहे, जो शार्प आहे असं वाटतो आहे, पण त्याला त्याच्याकडनं आणखी अधिकची माहिती काढून घेण्यासाठी त्याला थोडे वेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारले जाते आणि म्हणून मग तो जर त्याच्या भूमिकेवर ठाम राहिला तरच तो टिकू शकतो, नाही तर त्यांच्या भूमिकेसोबत गेला तर तो फसतोय, हेही आपण भान ठेवलं पाहिजे.
नक्की. हो. अगदी.
हाही भाग महत्वाचा आहे.
अगदी अगदी.
तर सर आपण हा
अ, दुसरा आणखी एक भाग त्याच्यातला की बा मुलाखत जेव्हा द्यायसाठी आपण जात असतो, अ, मग प्रत्येक गोष्टीकडे अ, तुम्ही प्रत्यक्ष समोर हजर असता.
हा हा
तो काही असा दूरदर्शन आता जो आहे असा सहसा राहत नाही.
हा हा बरोबर. हा हो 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 हा आमने सामने.
आहे तशी interview होतात, नाही होत असं नाही, पण जेव्हा आमने सामने जाता हा तर तेव्हा मग तुमच्या प्रत्येक कृतीकडे त्यांचं लक्ष असतं, प्रत्येक कृतीकडे लक्ष असतं.
हा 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 हा
तुम्ही आलात ते कशा पद्धतीनं आलात, अगदी मोकळेपणानं आलात की अवघडल्यासारखे आला आहात, तुमची देहबोली कशी आहे, तुमचे डोळे खरोखर समोरच्या सोबत नजरेला नजर भिडून करताय की नजर चुकवण्याचा प्रयत्न करताय, या सगळ्या बाबीवरून तर बराच पंचवीस टक्के अंदाज त्यांना त्या व्यक्तीबद्दल पहिलेच येऊन जातो की हा व्यक्तिमत्व कसं आहे.
हम्म हम्म हम्म. हा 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 हा
म्हणजे व्यक्तिमत्व म्हणून नाही तर आपली तयारी त्याच्यासाठी किती झालेली आहे, विषयाचा आपला अभ्यास किती झाला आहे, याचाही जाण त्या तुमच्या गेस्चरवरून झाल्याशिवाय राहत नाही.
हा हम्म हम्म. हा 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 हा
तर त्याच्यामुळं तुम्ही जर चांगले तयारी करून गेला तर मग आपोआप स्वतःत एक आत्मविश्वास निर्माण झालेलाच राहतो किंवा नाही हे आहेच आपल्याजवळ आहे, यांनी विचारू द्या ना काही प्रश्न, आपण बरोबर तयार आहे.
हा विश्वास निर्माण. वा. हा हा
आणि ते जेव्हा मुलाखतीसाठी प्रश्न घेतात तर ते पहिले सुरुवातीचे काही प्रश्न असे विचारतात की बा तुमचं ज्ञान कशात आहे, तुमची मास्टरी कशात आहे, हेच ते जोखत असतात.
हा हा हम्म. बर बर.
त्यात जर तुमचा त्यांनी एखादा प्रश्न विचारल्यानंतर तुमच्या आवडत्या विषयाकडे ते कसे ओढल्या जातील याच्या संदर्भात स्वतःला तयार करणं हे खूप महत्वाचं आहे.
हा महत्वाचं. हां.
म्हणजे आपला जो आवडीचा विषय आहे त्याच विषयाचे त्यांनी प्रश्न विचारले पाहिजे.
हां, हां. हां.
याच्यासाठी बरोबर तुम्ही व्यवस्थित पद्धतीनं त्यांना उत्तरं देणं सुरुवातीच्या काळात, म्हणजे मग ते बरोबर तुमचे जो विषय आहे त्याच विषयाकडे ते ओढले जातील आणि अधिक प्रश्न त्याच विषयाचे असतील.
हां, हां, हां. हां. हां, हां. हां, हां. हां.
याच्यासाठी तुम्ही स्वतः हे केलं पाहिजे, म्हणजे हां, तयारी केली पाहिजे.
हां. हां, हां. त्यासाठी तयारी केली पाहिजे होती. कशा पद्धतीने व्यक्त केलं पाहिजे.
अगदी अगदी ते पहिलं व्यक्त होणं जे आहे ते त्या पद्धतीचं असावं की त्यांनी आपल्याच विषयाकडे विचारलं पाहिजे की बा तुमचा हा विषय तुम्ही चांगल्या पद्धतीनं हे करताय, तर ते मग जास्त फायदेशीर ठरू शकतात.
हां. हं, हं. अधिक महत्वाचं. यासाठी एक आणखी अ, विद्यार्थ्यांनी पाळलं पाहिजे की अधिकच न बोलता जेवढं आपल्याला माहिती आहे तेवढंच बोलावं. कारण अधिक जर आपण बोलत गेलो तर ते अधिकची माहिती विचारतात, म्हणून आपण कमी बोललेलो हे फार महत्वाचं राहील.
अगदी बरोबर. हो. <laughs> कमी पण त्यांनी जेवढं विचारलं त्याच्यासाठी पुरेसं असावं.
पुरेसं पुरेसं. हां, सरांनी एक छान मुद्दा सांगितलेला आहे की तुम्ही जो interview देताय म्हणजे तुम्हाला ज्ञान किती आहे त्या विषयाचं याही पेक्षा तुम्ही ते कसं कमावलं आणि कसं प्रेझेंट करता यासाठी तुमची देहबोली बोलत असते आणि ती देहबोली पंचवीस टक्क्यापर्यंत बोलते.
बिलकुल.
म्हणजे तुम्ही आतमध्ये प्रवेश करत असताना कशा पद्धतीने तिथे एंट्री करताय, त्यांच्याकडे पाहून बोलताय की नाही बोलता, कारण नजरेमध्ये नजर रोखून बोलणे हे तुमच्या तुमच्याला तुम्हाला असलेल्या ज्ञानाचं, विश्वासाचं ते प्रतीक आहे.
विश्वासाचं प्रतीक आहे.
दुसरं असं मित्रांनो की तुम्ही एखाद्याने प्रश्न, जर चार लोकांचं पॅनल असेल तर एखाद्याच एखादा व्यक्ती प्रश्न विचारतो तर त्याने प्रश्न विचारला तर तुम्ही त्यांच्याकडेच पाहून उत्तर देताय का, हेही चुकीचं राहू शकते. तुम्ही सगळ्यांकडे उत्तर पाहून द्यावेत, हाही भाग महत्वाचा आहे. देहबोली आपली चांगली ठेवावी हा अत्यंत महत्वाचा मुद्दा. आणि जर अभ्यास केला असेल तर कर, नाही तर डर कशाला, त्यामुळे तुमचं उत्तर ते चांगलंच होईल. तर अभ्यास हा महत्वाचा आहे. एक या अनुषंगाने मला एक विचारायचं आहे, कारण तुम्ही अनेक लोकांचा interview घेतलेला आहे आपल्या पंचवीस वर्षाच्या दीर्घ सेवेमध्ये. जेव्हा मुलं interview साठी येतात आणि तुम्ही तुमचं पॅनल बसलेलं असतं, अशा वेळेस त्या विद्यार्थ्यांमध्ये तुम्हाला काय जाणवलं, असं तुम्ही ओळखू शकले का की याचा अभ्यास कमी झालेला आहे, हा असा थरथर कापतो आहे, याच्या बोलण्यामध्ये असा आत्मविश्वास नाही आहे, हे तुम्ही ओळखू शकले का कधी, किंवा कशा पद्धतीने ओळखू शकले?
अगदी. नाही, ते जाणवतं. ते आवाजाची जी पट्टी आहे त्या पट्टीतूनच ते गोष्ट लक्षात येते की हा घाबरलेला आहे किंवा शांत आहे की संयमीपणानं बोलतो आहे की मोकळेपणानं बोलतो आहे, हातचं राखून काही बोलतो आहे का, या सगळ्या बाबी समोरच्या अगदी लक्षात येतात.
हा, बरं, हा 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 हा, बरं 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 बरं, हा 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 हा
कारण ते इतके वर्षाचा अनुभव असतो त्यांचा मुलाखत घेणाऱ्यांचा, तर त्याच्यामुळे ते तर त म्हटलं की ताकभात ओळखल्याशिवाय राहत नाही.
हा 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 हा
<laughs> त्याच्यामुळे दुसऱ्याला बनवू शकू अशा विश्वासानं जाल तर फसाल.
हा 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 हा
बनवणं नाहीये, तुम्ही स्वतः किती डेव्हलप केलेलं आहे ते तुमची डेव्हलपमेंट त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि या पदासाठी आपण योग्य आहोत हे त्यांना जाणवून देणं, या बाबी खूप महत्वाच्या.
हां. हां. हां, हां. हां, हां, हां. म्हणजे आपला दृष्टिकोन ते मला वाटते तपासतात, सरांनी सांगितलं त्या पद्धतीने.
नक्की
आणि मित्रांनो, हा प्रकार काही बनवा बनवीचा नसावाच, तसं आपल्या डोक्यामध्येही ठेवू नका, कारण समोरचे जे प्रश्न विचारणारे आहेत ते प्रचंड ज्ञानी असतात, अनुभवी असतात, हा अनुभवी असतात.
नक्कीच नको. अनुभवी असतात.
आणि ते तुम्हाला पाहिल्याबरोबर आपली आई ज्या पद्धतीने भात शिजला की नाही ते एकच शीत बघते आणि शीतावरून भाताची परीक्षा करते. आपली आई तर हुशार आहेच, पण त्याही पेक्षा ते कितीतरी पटीने हुशार असतात.
हा, तो त्यांचा विषयच असतो तो.
तो त्यांचा विषय असतो तो, त्यामुळे इथे बनवाबनवी चालत नाही, अस्सल सोनच पाहिजे इथे. तर या दृष्टीनेही आपण प्रयत्न केला पाहिजे. आणखी विद्यार्थ्यांनी एक शेवटचा प्रश्न म्हणून, विद्यार्थ्यांनी आता विद्यार्थ्यांना मुलाखत द्यायची आहे, खरं म्हणजे ते मुलाखत देण्याच्या वयामध्ये आणि वेळामध्ये आलेले आहेत, त्यांना मुलाखत देण्यासाठी आणि तिथे यशस्वी होण्यासाठी आपला काय त्यांना शेवटचा सांगाल?
हो. सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे की बाबा त्यांनी आपल्या विषयाचा अभ्यास व्यवस्थित करणं,
बर
समजा एखादी भूमिका मांडत असताना त्याचे प्रॉस अँड कॉन्स काय आहे त्याच्याविषयी जाणीव क्लिअर ठेवणं स्वतःच्या मनात.
बर बर
हा, आणि जेव्हा मुद्दा मांडत आहोत तर कोणत्या मुद्द्यावर कुठपर्यंत आपण पुढं जायचं आणि कुठं थांबायचं त्याचं भान बाळगणं फार महत्वाचं असतं.
हां थांबायचं, हां बर बर
नंतर बोलत असताना एकदम खूप मोठ्यानं ओरडून बोलणं किंवा मग इतकं हळू बोलणं की समोरच्यापर्यंत ते पोहोचणार नाही असं होऊ नये.
हां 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 पोचणार नाही. हां हां
त्याच्यामुळे आवाजाची पूर्ण क्लॅरिटी असणं खूप महत्वाचं आहे.
हं, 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 हं.
ती क्लॅरिटी असली पाहिजे.
हं.
नंतर बोलत असताना जे म्हटलं की बा नजरेला नजर भिडवणं जितकं महत्वाचं आहे तेव्हा काही वेळी बोलत असताना एक्सप्रेशन थोडंसं व्यक्त केलं तर त्याचा परिणाम अधिक चांगला होऊ शकतो.
हं. हां. हां, हां. हां, हां.
नंतर एखादी वेगळी गोष्ट, म्हणजे गोष्ट एकच राहते पण ती सांगण्याची पद्धत जी आहे ती जर थोडीशी वेगळ्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न केला तर त्याचा सुद्धा एक चांगला परिणाम होऊ शकतो.
हं. हां. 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 परिणाम. हां, हां, हां.
आणि गेल्याबरोबर त्यांना ग्रीटिंग करणं हे तर खूप महत्वाचं आहे.
हां, हां, हां.
प्रत्येकाचं जर नाव पहिले माहीत करून असलं आणि त्यांचं नाव घेऊन केलं तर ते अधिक जास्त चांगल्या पद्धतीनं प्रभावी ठरू शकतं.
हां. अधिक चांगलं. हां. हां, हां, हां.
पण नाव माहीत नसलं तरी सगळ्यांना सर किंवा मॅडम जे कोणी असेल तर त्यांना ग्रीटिंग करणं आणि ग्रीटिंग झाल्यानंतर गेल्याबरोबर तिथं डायरेक्ट खुर्चीवर न बसता जोपर्यंत ते म्हणत नाही का टेक your seat तोपर्यंत उभं राहून हात जोडून असं की फार महत्त्वाची ज्ञानच आहे मुलाखतीच्या संदर्भातली.
हां, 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 हां. हां, हां. हां. म्हणत नाही. हां. हां, हां, हां. हां, हां, हां. हा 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 हा
आणि मग बोलल्यानंतर तर म्हटलं की बा आपला ते काही प्रश्न विचारतात ते पहिले अदमास घेतात की बा याला कोणत्या विषयाचं ज्ञान जास्त आहे, नेमकं ते त्याच विषयाच्या संदर्भात जास्त हे करतात.
हा बर बर विचार हा हा हा
पण मग त्याच्या संदर्भातले अन्य विषयही विचारू शकतात. इतर जे बसलेले राहतात ते पण वेगवेगळ्या विषयाचे राहतात.
हम्म हम्म बर बर हम्म हम्म हा हा हा
काही मानसशास्त्रातले तज्ज्ञ राहतात, काही विषयातले तज्ज्ञ राहतात, काही सपोर्टिंग विषय असतात त्याचे तज्ज्ञ असतात.
हा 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 हा
तर त्याच्यामुळे ते ज्ञानाचा आगार सागरच असतात त्या अर्थानं विचार केला तर.
हा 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 हा
त्याच्यामुळं आपण जितक्या जास्त चांगल्या पद्धतीनं तयारी करून जाऊ तितकं जास्त चांगलं राहील.
हा हा हा
आणि म्हणजे मॉक interview जर तुम्ही करून गेला तर ते ते तुम्हाला खूप फायद्याचं ठरू शकतं.
आहे हा हम्म हम्म ठरू शकतो. हा हा
हां, किंवा मग तुमचे शिक्षक असतील त्या शिक्षकांनाच तुम्ही काही प्रश्न विचारायला लावले आणि ते याची पद्धतीची तयारी जर करून गेला तर मग त्याचा निश्चितच चांगला
हा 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 आधीच आपण लवकर सक्सेस होऊ. फार छान सांगितलंय सरांनी. असं शेवटच्या टप्प्यामध्ये असं म्हटलेलं आहे की त्यांना रिस्पेक्ट देणं हे फार महत्वाचं आहे. मित्रांनो, याचा संबंध मी दुसरीकडे जोडत असताना म्हणतोय की धर्मामध्ये ज्या पद्धतीने आपण काहीतरी मिळवायचं असेल तर देवाची प्रार्थना करतो आणि देवाला काहीतरी देतो, त्याच पद्धतीने जेव्हा interview मध्ये जातो तर तेही त्याच पद्धतीने मोठे असतात लोक. त्यांच्याकडनं जर मिळवायचं असेल त्यांना आपण हा <laughs> हा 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 त्यांना रिस्पेक्ट देणं हे महत्वाचं.
त्यांना दुसरं काही नको असतं, त्यांना फक्त गुडविल पाहिजे आहे. ती गुडविल तुम्ही तयार करता की नाही बस हाच महत्वाचा.
बऱ्याचदा आपल्या लक्षात येते की ते आपल्याला बसाच म्हणत नाही, ते मुद्दाम करून म्हणत नाही, कारण आपलं त्यामधून जे रिॲक्ट कसं होतो आपण हे ते तपासतात, पाहतात.
तुम्ही कसे रिॲक्ट होता ते पाहतात.
मित्रांनो, ते अत्यंत एक एक घटना, एक एक गोष्ट अत्यंत जाणीवपूर्वक करतात. आपण त्याला चांगल्या पद्धतीने खरं उतरूया. जयंतकुमार शेटेजी, आपण या ठिकाणी येऊन आमच्या विद्यार्थ्यांना मुलाखत कशी घ्यायची, कारण मुलाखत घेण्यामधून समोरच्या व्यक्तीला आपण खुलं करत असतो, मोकळं करत असतो आणि त्याच्या मनातले विचार आपल्यापर्यंत, समाजापर्यंत पोहोचवत असतो. ते कसं आपल्या विद्यार्थ्यांमध्ये यावं, त्यामुळे मुलाखत कशी घ्यावी हाही मुद्दा आपल्या दीर्घ अनुभवातून सविस्तर पद्धतीने सांगितला आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आता मुलाखतीसाठी सज्ज झाला आहात. मुलाखत कशी द्यायची, याचे काय काय पॉइंट्स असले पाहिजे, काय काय गुण असले पाहिजे, काय काय प्रोटोकॉल्स आहे, हेही सविस्तर पद्धतीने आपल्या दीर्घ अनुभवातून तुम्ही सांगितलेलं आहे. मला असं वाटतं विद्यार्थी मित्रांनो की या सगळ्या गोष्टींचा निश्चितच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला चांगली नोकरी मिळण्यामध्ये निश्चितच छान पद्धतीने फायदा होईल आणि तुम्ही यशस्वी व्हाल. त्या यशस्वी होण्यामध्ये जयंत कुमारजी शेटे यांचाही थोडा वाटा या मुलाखतीच्या निमित्तानं राहील. आपण या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या प्रेक्षकांना मोलाचं मार्गदर्शन केलं. आपले खूप खूप धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला शुभेच्छा आणि धन्यवाद सर.